नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बारा एप्रिल शनिवार चैत्र पौर्णिमेचा दिवस आणि याच दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे, म्हणजेच हनुमान यांचा जन्मदिवस सुद्धा आहे. या दिवशी आपण एक छोटासा उपाय करावा आणि या एका मंत्राचा जप करावा. सर्व संकटे, बाधा, दुःख आपल्या घरातून, आपल्या आयुष्यातून कायमच्या दूर होतील. मित्रांनो, हा उपाय आणि हा मंत्र जप महिला पुरुष कोणीही करू शकतात, पण हा मंत्रजप तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवार हा हनुमानाचा दिवस मानला जातो आणि याच दिवशी हनुमान जन्मोत्सव आलेला आहे आणि त्यासोबतच चैत्र पौर्णिमेचा पवित्र, पावन, शुद्ध आणि खूप मोठा हा दिवस मानला जाईल. म्हणून हा एक उपाय करायचा आहे आणि या मंत्राचा जप करायचा आहे. उपाय अगदी सोपा सरळ आहे. तुम्हाला दोन पंत्या घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन दिवे घ्यायचे आहेत. मातीचे असेल तरी चालतील, स्टील, तांब, पितळ कोणतेही दिवे असतील तर दोन घ्यायचे आहे. त्यामध्ये कोणतंही तेल टाका, कापसाच्या वाता लावा आणि हे दोन दिवे तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर डाव्या साईडला आणि उजव्या साईडला संध्याकाळी सात वाजता ठेवायच्या आहेत. हे दोन दिवे प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या दाराच्या बाहेर ठेवायच्या आहेत, मुख्य दाराच्या बाहेर. हे दिवे लावून झाल्यानंतर तुमच्या घरात देवघरात तुम्ही बसायचं, तिथे देव देवपूजा करायची आणि तुम्हाला एक माळ किंवा कमीत कमी एकवीस वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. दोन दिवे लावल्यानंतरच देवघरात बसून या मंत्राचा जप करायचा. पौर्णिमा हा दिवस विष्णू आणि लक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि या दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. देवीची आराधना, देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी हे दोन दिवे लावायचे आणि विष्णूला प्रसन्न करण्यासाठी या मंत्राचा जप तुम्ही घरात करायचा आहे. नक्की करा. सर्व इच्छा तर पूर्ण होतील, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनातले संकट, आपल्या जीवनातल्या बाधा, दुःख कायमचे नष्ट होतात, कायमचे दूर होतात. तर नक्की करा, लाभ नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.